पंचवीस रोजी स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंती दिनानिमित्त आणि ज्याने हा shivsena पक्ष वाढवला, रुजवला आणि रुजवला, या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सर्वांच्या मनामनामध्ये shivsena ज्यांनी भिनवली, अशा स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंती दिनानिमित्त आणि शिवसेनेचे मुख्य नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार ज्यांनी या तालुक्यामध्ये विकासांचा डोंगर उभा केला असे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून मित्रांनो या संपूर्ण तालुक्यामध्ये आपण shivsena सदस्य नोंदणी या कार्यक्रमाची या उपक्रम उपक्रमाची सुरुवात करीत आहोत. निवडणुकीनंतर प्रथमच आपण सर्व तरुण, सर्व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व विविध Sangola तालुक्यातील प्रत्येक कॉलेजवरची सगळी तरुण या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. आपण आजपासून जो कार्यक्रम सुरू होतोय shivsena सभासद नोंदणी या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन प्रत्येकाने जास्तीत जास्त सदस्य या ठिकाणी आपल्या तालुक्यातून नोंदवायचे आहेत असं मी सर्वांना आवाहन करतो.
ती काढायला की मागचं.
आणि
राहिलात. इलेक्शन झाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी आपण सर्व मित्र परिवार इथं आपण एकत्रितपणे एकत्र झालो. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी गोळा व्हायचं कारण म्हणजे हा काळ आपल्याला आपला संघर्षाचा आहे, हा काळ आपला अडचणीचा आहे. भलेही आपण मागच्या काळात भरपूर अडचणीच्या काळातनं गेलो असलो तरी हा काळ आपला संघर्षाचा आहे, पण या काळात हा वाघ आपल्या सोबत आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्या गोष्टीची भ्यायची गरज नाही. मित्रांनो, ह्या मागच्या इलेक्शन मध्ये काय बापूंची तर कोणतीच चूक झाली नाही, मी सांगतो, मी जाहीर करतो. पण आपल्यासारख्या ज्या कार्यकर्त्याची ज्या चुका झाल्या त्या त्या चुका आपण व्यवस्थित पद्धतीने सुधारून आपण पुढं चांगल्या पद्धतीचं काम करायचं, एवढं मी आज या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना सांगू इच्छितो.
या ठिकाणी कॉलेज कक्ष शिंदे साहेबांच्या नियोजनाखाली दिघे साहेब, या ठिकाणी सुभाष भाऊ आहेत, देशमुख सर आहेत, आपण सगळ्यांच्या नियोजनाखाली कॉलेजची सगळ्या युवकांना एकत्र करून दिघे साहेबांचा धर्मवीरांची जयंती आपण साजरी केली. खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि शिवसेनेचा एक खंदा नेता, विचाराचा प्रखर विचाराचा नेता, हिंदुत्ववादी विचाराचा नेता, ठाण्याचा मालक म्हणून ज्यांना संबोधलं जातं, ज्यांच्याच कुशीतून मुशीतून राज्यांना एवढा ताकदीचा मुख्यमंत्री मिळाला, एक ताकदीचं सरकार मिळालं आणि त्या सरकारचा या तालुक्यातला सहभाग होण्याचं भाग्य बापूंना या ठिकाणी लाभलं. आज बापू राज्याचे उपनेते आहेत. निर्णय प्रक्रियेत शिवसेनेमध्ये असताना या ठिकाणी शिवसेनेचं सुद्धा सभासद गावोगाव शिवसेनेच्या शाखा झाल्या पाहिजेत आणि घराघरामध्ये सभासद झाला पाहिजे या उदात्त हेतूनी परवा शिंदे साहेबांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यामध्ये राज्यामध्ये एक घोषणा केली की प्रत्येक घरामध्ये शिवसैनिक निर्माण झाला पाहिजे आणि प्रत्येक वाडी वस्तीवरती शाखा निर्माण झाली पाहिजे. या ठिकाणी आपण शिवसेनेच्या माध्यमातून shivsena, युवासेना, महिला आघाडी आणि विद्यार्थी संघटनेची आपण शाखा काढणारच आहोत. पण तत्पूर्वी कॉलेजमधल्या सगळ्या तरुणांना या ठिकाणी युवा सेनेच्या आणि विद्यार्थी संघटनेच्या आपल्या सगळ्या युवा शिलेदारांना एवढीच विनंती आमदार साहेबांच्या वतीनं मी करतोय की या ठिकाणी हे सभासद नोंदणीचे अभियान आपण या ठिकाणी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करत असताना या ठिकाणी अनुक्रमांक एक ते तीस प्रत्येक या ठिकाणी सभासदाचं नाव, गावाचं नाव, जन्मतारीख आणि मोबाईल क्रमांक एवढं प्रत्येकाने आवर्जून प्रत्येक गावामधलं, वाड्यामधलं, वस्तीमधलं प्रत्येकाने जास्तीत जास्त जेवढ्या संख्येनं आणते आणता येतील तेवढे आणा. राज्यामध्ये सगळ्या टॉपची सभासद नोंदणी, शिवसैनिकांची नोंदणी आपल्याला तालुक्याच्या वतीनं करायची आहे आणि निश्चितपणे ही नोंदणी झाल्यानंतर एक ता राज्यामध्ये खूप चांगला पद्धतीचा आपल्याला मेसेज द्यायचा आहे की या सरकारनं भरभरून या तालुक्याला दिलं, आमदार साहेबांच्या नियोजनाखाली या तालुक्याला रस्तं, पाणी, लाईट सगळ्या सुविधा दिल्या आणि या तालुक्यामध्ये ताकदीचा बापूवरती प्रेम करणारा, शिवसेनेवरती प्रेम करणारा शिवसैनिक आहे हे शिंदे साहेबांना दाखवण्यासाठी राज्यात सगळ्यात विक्रमी आपण सभासद नोंदणी करचाल एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्याला या ठिकाणी फॉर्मचं वाटप अजिंक्य आपण करून जास्तीत जास्त ताकदीनं प्रत्येक गावातून, वाडीतून, वस्तीतून शिवसैनिकांची यादी, अगदी महिला असतील, पुरुष असतील, कॉलेजचे युवक असतील, सगळ्यांची नावं, गावाचं नाव आणि जन्मतारीख आणि मोबाईल नंबर एवढा घ्यायचा आहे. आपण ऑफिसला चार पोरांना कामाला लावून शंकर या ठिकाणी सगळ्यांची सभासद नोंदणी करून ऑनलाईन आयडेंटिटी सगळ्यांना आपण देणार आहोत आणि सगळे आपण सुज्ञ आहात. हे खूप पवित्र काम आहे, आपली shivsena बळकटीकरणाच्या दृष्टिकोनातून खूप पवित्र काम आहे आणि आपल्या या नेत्याची ताकद काय आहे हे राज्यामध्ये आपल्याला दाखवून द्यायची आहे. निश्चितपणे आपण सगळे ताकदीनं काम करताल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
जास्तीत जास्त सभासद नोंदणी करा, या गोष्टीवर तुम्ही सगळ्यांनी जोर द्या. आणि आता ही कार्यालय किती तुम्ही करणार?
अजिंक्य किती करणार कार्यालयात आपण?
पाच हजार तर.
आता कसं आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला गावात.